पुणे उरुळी कांचन येथील महावितरण कार्यालयातील अनागोंदी कारभारामुळे ग्राहकांना महावितरणाचा चांगला शॉक बसला आहे. पुणे उरुळी कांचन येथील महावितरण कार्यालयातील अनागोंदी कारभारामुळे ग्राहकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत असल्याचे दिसते. अर्ज करून वर्षभर मीटर न देणे, सात ते आठ फुटावर तारा लोंबकळणे व मीटरचे रिडिंग चुकीचे देऊन ग्राहकांना सत्तर हजार रुपयाचे बिल देणे यामुळे ग्राहकांना चांगला शॉक बसला आहे. प्रत्यक्ष मीटर रिडिंग चुकीचे घेऊन मला सत्तर हजार रुपयांचे बिल पाठवले आहे. वर्षभर महावितरण कार्यालयामध्ये हेलपाटे मारले. मी सर्व अधिकाऱ्यांना भेटलो, पण टोलवाटोलवीच्या उत्तराशिवाय मला काहीही मिळाले नसल्याचे एक शेतकरी चांगदेव रागपसरे यांनी सांगितले. मी एक सामान्य शेतकरी असून एवढे पैसे मी कोठून आणू, असा संतप्त सवाल त्यांनी व्यक्त केला आहे.
माझ्या शेतात ला विजेचे लाईटीचे तार आहेत. शंभर वेळा त्या साहेबाला सांगितलं, दादा आगळ्याला सांगितलं, तरी ते नुसतेच हा हा करतो करतो आणि उद्या करतो आणि परवा करतो. आज दोन वर्ष झाली ते असंच चोलाटोली चाललं. ते चार दोन मेल्यावर हे जागी होतील का? हे कवर असला कारभार घालताना कारभार चालायचा.
मी उरुळी कांचन एम एस सी बी ऑफिसकडून म्हणजे इथे येऊन मी दोन तीन चकरा आठवड्याच्या मारतो. माझा आठ महिने झाला आज काम पूर्ण झालेलं नाही आहे. मी मीटरसाठी अप्लाय केला होता देशी गाईच्या गोट्यासाठी, पण तरी देखील आठ महिने आज पूर्ण होऊनसुद्धा आम्हाला मीटर मिळत नाही आहे. कॉन्ट्रॅक्टरनी आमची फसवणूक केलेली आहे आणि इथल्या साहेबांकडे येऊन आम्हाला कमीत कमी पुण्याहून आम्हाला इथं उरुळी कांचनला यावं लागतं आणि महिन्यातनं माझ्या दहा ते बारा हेलपाटे इथे होतात.
सामाजिक संस्थेच्या वतीनं हवेली तालुक्यातील उरुळी कांचन उपकार्यकारी अभियंता यांच्या कार्यालयात आम्ही व्हिजिट दिली आणि या कार्यालयामध्ये विद्युत परवानाधारकांच्या कृतीची मानकं, त्याचबरोबर अंतर्गत तक्रार निवारण कक्ष ही सगळी माहिती प्रदर्शित केली जात नाही आणि नागरिकांना त्यांची कामं करून घेण्यासाठी जो अडथळा येतोय त्या अनुषंगानं माहिती घेतली आणि ती विद्युत परवानाधारकांच्या कृतीची मानकं प्रसिद्ध करावीत यासाठी आम्ही आज या कार्यालयाचा आढावा घेतलेला आहे आणि या अनुषंगानं ती जोपर्यंत प्रसिद्ध होत नाहीयेत तोपर्यंत आम्ही याचा आढावा घेत राहू, त्याचा पाठपुरावा करत.